लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये राहुलचं बिंग तर फुटलेलं आपण पाहिलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये कलाला दाट संशय आहे की राहुल एकटाच या सगळ्याचा मास्टरमाइंड नाही आहे, राहुलच्या मागे कोणीतरी आहे आणि कला या सगळ्यामध्ये राहुलच्या मागे असलेली रोहिणी आणि नैना या दोघींचं सुद्धा आता सत्य शोधून काढणार आहे. बरं इतकंच नाही, या दोघींना सुद्धा धडा शिकवणार आहे. कसं ते ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे राहुल सगळ्यांची माफी मागत असतो, आबा मला माफ करा, माझा तसा हेतू नव्हता, मला त्यावेळेला राग आला म्हणून मी हे सगळं केलं. यावरती आता सरोज सांगायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, इतक्या नीच पातळीला उतरशील असं वाटलं नव्हतं. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगतात, तुमच्या घरामध्ये केक बनला असला तरी जे इसेन्स तुमच्या घरामध्ये होतं ना ते इसेन्स ओरिजिनल नव्हतं. त्या इसेन्समध्ये आता जे पदार्थ टाकलेला होता तो पदार्थ विषारी होता आणि तो पदार्थ ज्या ठिकाणी मिळतो त्या ठिकाणी आम्ही चौकशी केली असता हा पदार्थ राहुल फडतरे यांच्या नावाने रजिस्टर्ड आहे आणि त्यांनी हा पदार्थ म्हणजे ते ड्रग्ज यांनी घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही यांच्यापर्यंत पोहोचू शकलो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा सांगतात, राहुल इतक्या नीच पातळीला खाली उतरलास ना की या सगळ्यामध्ये तुझ्याशी आता काहीही बोलायची आमची खरं तर इच्छा नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब आत्ताच्या आत्ता तुम्ही याला इथून घेऊन जा, असं म्हणत चिडलेले आबा या सगळ्यामध्ये इन्स्पेक्टरना ताबडतोब त्याला घेऊन जायला सांगतात. बरं आता इथेच हे संपलेला नसतो. कला विचार करते ही अशीच कारस्थानं चालू राहतील. राहुल तर जेलमध्ये गेलाय, पण राहुलच्या सोबत त्याच्या जो कोणी मास्टर माइंड आहे त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये मला जेलमध्ये पाठवणं आवश्यक आहे. राहुलच्या सोबत असणार रोहिणी आणि नैना सुद्धा असू शकते. मग आता कला या सगळ्यामध्ये खूप मोठा इन्व्हेस्टिगेशन कर. कला आता अद्वैतला सांगायला लागते, मला सांग चांदेकर, तुला काय वाटतं या सगळ्यामध्ये कोण इन्व्हॉल्व असू शकतं? यावरती अद्वैत म्हणतो, कोण असणार, राहुल होता तो गेला. मला खरं तर राहुल असं काही करेल खरंच वाटलं नव्हतं, पण राहुलने जे काही केलंय ना त्या गोष्टी राहुलच्या बाबतीत खूप चुकीच्या पडणार आहेत. यावरती कला म्हणते, चांदेकर मला काय वाटतं माहिती आहे का, राहुल एकटा नाही आहे. यावरती अद्वैत म्हणतो, दरवेळेला तुला तुझं डोकं वापरायलाच पाहिजे. कला म्हणते, मागच्या सुद्धा वेळेला मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला होता की घरातलंच कोणीतरी आहे, पण तू माझ्यावरती विश्वास नाही ठेवलास. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, एकदा का तू बरोबर आलीस म्हणून तुला काय वाटतं की दरवेळेला तू बरोबरच असशील का? कला विचार करते की याला सांगण्यात काहीच अर्थ नाहीये, जे काही सत्य आहे ते मला शोधून काढायला पाहिजे, कारण राहुल एकटा हे करू शकत नाही. किचनमध्ये त्या गोष्टी ठेवणं आणि हे सगळं करणं हे सगळं सगळं कुणाचं तरी तिसऱ्याचंच काम आहे. मला आता शोध घ्यायला पाहिजे. आता इकडे कला शोध घेण्याचा प्रयत्न कर. आता इकडे नैना रोहिणीची भेट घेते. कला ह्या दोघींच्या मार्गावरतीच असते. रोहिणी म्हणते, बघ ए मूर्ख बाई, तुझ्यामुळे माझा मुलगा अडकलेला आहे, तू या सगळ्यामध्ये त्याला अडकवलंस, या नको त्या आयडिया तू दिल्यास ना. यावरती मग मात्र नैना आता सांगायला लागते, मी काय आयडिया दिल्या? यावरती रोहिणी म्हणते, तू गप्प बस, हा माझा राहुल असा मूर्खपणा करणार नाहीये. अगं हे सगळं तू घडवून आणलेलं आहेस, तुला या सगळ्यामध्ये मी सोडणार नाहीये. तुझी हे जे नाटकं चालू आहेत ना ती बाद झाली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते तिला नाही ना, हे बघा तुम्ही सुद्धा काय करताय, तुम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त चांदेकरांची प्रॉपर्टीच हवी आहे ना. मग जर चांदेकरांची प्रॉपर्टीच हवी आहे तर त्यासाठी तर प्रयत्न चाललेत, नाहीतर कशासाठी प्रयत्न चाललेले आहेत? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रोहिणी सांगायला लागते, बघे चांदेकरांची प्रॉपर्टी हवे नको हे सगळं माझं माझं मी बघून घेईन, तू या सगळ्यामध्ये पडायची काहीच गरज नाही आहे. तितक्यात तिथे आता मात्र कला येते आणि कला एकटी येत नाही तर ती घेऊन येते रोहिणीला. सरोजला घेऊन आल्यावरती कला सांगते, सरोज मॅडम ऐका, या सगळ्यामध्ये तुम्ही मला माझ्यावरती दोष देण्याचा प्रयत्न करत होतात ना की मी हे सगळं केलं, तर या घरामधलेच भेदी आहेत जे तुमचे कान भरत आहेत, तुमचे कान भरून तुम्हाला या सगळ्यामध्ये उचकवतात. तोपर्यंत आता इकडे येऊन सगळं सरोज ऐकायला लागते आणि कला सांगायला लागते, आत्तापर्यंत या घरामध्ये बरीचशी उलटसुलट कारस्थानं होत होती, पण तरीसुद्धा माझ्यावरती प्रत्येक वेळेला आर घेतला. त्या दिवशी सुद्धा तुम्ही सांगितलं की मी या सगळ्यामध्ये दोषी आहे आणि माझ्यावरती आळ घेण्याचा प्रयत्न केलात, पण आज तुमच्या समोर आता सत्य आलेलं आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये अजूनही मलाच दोषी ठरवणार. यावरती आबा येतात, काय झालं? यावरती सरोज चिडते, आबा या सगळ्यामध्ये एकटा राहुल नाही आहे, तर या सगळ्यामध्ये या दोघीसुद्धा सामील आहेत. यावरती आबा म्हणतात, काय बोलतेस तू? यावरती सरोज सांगायला लागते, हो मी स्वतःच्या कानाने ऐकलंय. असं म्हणत ती नैना आणि रोहिणीच्या अंगावरती धावून जाते. यावरती कला म्हणते, मला ऑलरेडी संशय होता, कारण एकटा राहुल हे सगळं करू शकत नाहीये. बाहेरच्या गोष्टी जरी राहुल मॅनेज करत असेल तरी आतल्या गोष्टी कोणीतरी त्याला मदत करते, ही गोष्ट माझ्या लक्षात आली, म्हणून मी या दोघींवरती पाळत ठेवली होती. आणि आता नैनाताई आणि आता इकडे सरोज या म्हणजे रोहिणी आत्या या दोघीजणी एकमेकींच्या विरोधात असल्याचं नाटक करतायत, पण दोघी एकमेकींची साथ देत आहेत. यावरती रोहिणी म्हणते, कला किती खोटं बोलतेस, तुझ्या बहिणीला वाचवण्यासाठी तू हे सगळं बोलत आहेस ना. सरोज वहिनी हिच्यावर लक्ष नको ठेवूस, या सगळ्यामध्ये ही तुला फसवा फसवीचे सगळे हे करत आहे, तू हिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नको. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज चिडते आणि रोहिणी, अगं मी माझ्या कानाने ऐकलंय, तू माझ्या मुलाच्या जीवावरती उठलीस, आत्तापर्यंत तू मला या सगळ्यामध्ये कारस्थानं माझ्या कानात येऊन भरत होतीस आणि कलाविरुद्ध भडकवत होतीस, पण आज जे काही रोहिणी तू केलंयस ना त्यामुळे मी तुला आयुष्यात कधीही माफ करू शकणार नाही. आबा म्हणतात, रोहिणी, आज तर फक्त राहुलला आम्ही जेलमध्ये पाठवले, पण आज आज तुला सुद्धा जेलमध्ये पाठवायला कमी नाही करणार आहे. यावरती मग मात्र आता इकडे रजनी सगळेच जण हादरतात. अद्वैतला तर विश्वासच बसत नाही, पण त्याला कलाचं वाक्य आठवतं. कलाने सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये एकट्या एकट्या आता हे नाही आहेत, या सगळ्यामध्ये अजून कोणीतरी आहे जे कारस्थान करते. आणि अद्वैत विचार करतो, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये कलाने जो विचार केला होता तो बरोबरच होता. तोपर्यंत आता इकडे सरोज आणि कला दोघीजणी एकत्र येतात आणि आता पोलिसांना कॉल करतात. पोलिसांना कॉल करून या सगळ्यामध्ये आता दोघीजणी त्यांना बोलवून घेतात, आमच्या घरामध्ये अजून काहीतरी सापडलेलं आहे, तुम्ही लवकरात लवकर या. असं म्हटल्यावरती रोहिणी आणि आता इकडे नैना गयावया करायला लागतात. कला यावेळेला पेटून उठते, माझ्या नवऱ्यावरती हा असा अत्याचार मी सहन करणार नाहीये, आत्ता पण नाही आणि कधी पण नाही. ज्याप्रमाणे राहुल इथून गेलेला आहे त्याप्रमाणे या दोघींना पण जावंच लागणार. काहीही झालं तरी या दोघींना मी या घरात राहू देणार नाही. आणि पहिल्यांदा कलाची साथ आता सरोज देते. सरोज सांगते, ही मुलगी बरोबर, आत्तापर्यंत दरवेळेला मी हिला बोलत आले, हिच्याबद्दल चुकीचं हे करत आले, पण आज आज मी या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर सांगते की आज मी या मुलीच्या बाजूने उभी आहे. आणि ती इन्स्पेक्टर साहेबांना कॉल करते, इन्स्पेक्टर साहेब लवकर या, मी सरोज चांदेकर बोलत आहे. असं म्हटल्यावरती आता सरोजचा फोन गेल्यावरती इन्स्पेक्टर साहेब धावत पळत तिकडे आता यायला निघतात. तोपर्यंत आता इन्स्पेक्टर आल्यावरती अद्वैत सांगायला लागतो, काही नाही इन्स्पेक्टर साहेब, म्हणजे आम्हाला राहुलचे हे सगळी जी काही हे आहे ते कुठपर्यंत पोहोचली यासाठी चौकशी करायची होती. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पण तुमच्या आईने आणि तुमच्या बायकोने आम्हाला इथे वेगळ्याच कामासाठी बोलवलंय, कोणीतरी या सगळ्याच्या मागे अजून हात आहे असं सांगितलंय. पण अद्वैत या सगळ्यामध्ये आता रोहिणीला जेलमध्ये पाठवायला तयार नसतो. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, आत्ता आम्हाला समजलंय की राहुलची साथ देणारं जे कोणी आहे त्याला पकडून नेणं हे आमच्यासाठी गरजेचं आहे, तुम्ही त्याची पाठराखण करू नका, काहीही झालं तरीसुद्धा त्याला पकडून आम्हाला न्यायलाच पाहिजे. मग आता अद्वैतच्या हातात काहीच नसतं. अद्वैतला या सगळ्यामध्ये आता राहुलसोबत आता मात्र रोहिणी आणि आता नैना यांची पाठवणी करणं गरजेचं असतं, कारण कला आणि सरोज एकत्र आलेले असतात. आता इकडे सरोज सांगायला लागते की हे बघा, जे माझी सून बोलती आहे त्याच गोष्टी बरोबर आहेत, तिने या सगळ्यामध्ये जे सांगितले ना तेच बरोबर आहे. आत्ताच्या आत्ता ताबडतोब तुम्ही या सगळ्यामध्ये आता ह्या दोघांना घेऊन जा. कला सांगते, म्हणजे रोहिणी आणि ह्या यांनी दोघींनी मिळून त्याची मदत केलेली आहे आणि तो एकटा याच्यामध्ये सामील नाही आहे. सरोज सांगते, हो मी सुद्धा तेच सांगणार आहे, जे स्टेटमेंट आता इकडे हिने दिलेलं आहे ते स्टेटमेंट माझं असणार आहे, तुम्ही हिला घेऊन जा, नैना आणि सरोजला घेऊन नैना आणि रोहिणीला घेऊन जा. दोघीजणी सासू सुना फायनली एकत्र आलेले आहेत. दोघींनी एकत्र येत या सगळ्यामध्ये जबरदस्त पोलिसांच्या समोर आता खुलासा केलाय आणि हे सगळं घडल्यावरती मग मात्र आता आबासुद्धा या दोघींच्या बाजूने झालेत आणि अद्वैतला विरोध करत आता नैना आणि रोहिणी यांची हकलपट्टी जेलमध्ये केली.